नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे वाळवणीतला पदार्थ बटाट्याचे वेफर. तर तुरटी न घालता अजिबात एकदम पांढरे शुभ्र होणारे वेफर आहेत. तर इथे ना मी 1 किलो बटाटे घेतलेले आहेत. तर तुम्हाला दिसत असतील बटाटे आहेत ना पातळ सालीचे असे घेतलेले आहेत. माती लागलेली असते म्हणून बटाटे आहेत ना स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता याची ना सालं काढून घेणार आहे. बटाट्याचे वेफर आहेत ना बनवण्यासाठी किंवा चिप्स बनवण्यासाठी ना तुरटीचा अजिबात वापर करणार नाही. आणि चिप्स आहेत ना काळे पडू नयेत, अगदी पांढरे शुभ्र व्हावेत त्यासाठी ना महत्त्वाचे टिप्स लक्षात घ्या. तर बटाटे धुवून घेतल्यापासून चिप्स करेपर्यंत बटाटे आहेत ना पाण्यामध्येच ठेवायचे आहेत. तर धुवून घेतल्याच्या नंतर देखील मी पाण्यामध्येच बटाटे ठेवलेले आहेत आणि त्याचे सालं काढून घेतले ना तेव्हा देखील पाण्यातच ठेवलेले आहेत. अजिबात बाहेरची हवा लागू न देता पाण्यामध्येच बटाटे ठेवले की काळे पडत नाहीत. तर सगळी सालं अशी मी काढून घेतलेली आहेत. तर आता याचे चिप्स करायला घेऊ. तर बटाटा आहे ना उभा धरा आणि छान असे चिप्स पडतात उभा धरला म्हणजे. तर असे मोठे मोठे चिप्स पडले जातात. तर बटाटा जेव्हा आपण किसतो ना तर तो पाण्यामध्येच किसून घ्यायचा आहे, अजिबात बाहेरची हवा लागू द्यायची नाही. तर तयार झालेले जे चिप्स आहेत ना ते मी एका दुसऱ्या मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये घालते आणि जे राहिलेले बटाटे आहेत ना ते देखील अशा पद्धतीनेच किसून घेणार आहे. तर कधी काय होतं मोठा बटाटा देखील येतो मार्केटमध्ये आणि कधी घ्यायला गेलं ना तर एकसारखे असे बटाटे भेटत नाहीत. तर मोठा बटाटा असल्याच्या नंतर काय करायचं, तो किसणीवर व्यवस्थित असे त्याचे चिप्स पडत नाहीत किंवा बटाटा धरताच येत नाही म्हणून ना मध्यभागी कापून घ्यायचा. म्हणजे ना अशा पद्धतीने छान त्याचे 2 तुकडे केले म्हणजे ना सुरुवातीला जे आपण जसे चिप्स केले त्याच पद्धतीने मध्यभागी कापून घेतल्याच्या नंतर त्या बटाट्याचे देखील तसेच होतात. तर तुम्ही पाहू शकता मोठ्या आकाराचा असा चिप्स निघालेला आहे. अगदी सुरुवातीला जसे कापलेले आहेत बटाटे त्याच पद्धतीमध्ये त्याच प्रमाणामध्ये असे मोठे चिप्स निघालेले आहेत. तर पहा सगळे चिप्स आहेत ना मी तयार करून घेतलेले आहेत. तर जे हे तुम्हाला स्टार्च दिसत आहे ना पाण्यामध्ये, तर त्या पाण्यामधून काढून दुसऱ्या पातेल्यामध्ये घालणार आहे आणि अशाच पद्धतीने 3 ते 4 वेळा छान असं ना धुवून घेणार आहे. म्हणजे जे स्टार्च जे पांढरं पीठ निघालेलं असतं बटाट्यांमधलं तर ते निघेपर्यंत धुवून घ्यायचे आहेत. त्याने ना बटाटे आहेत ते पांढरे शुभ्र असे त्याचे चिप्स तयार होतात. तर पहा अशा पद्धतीने ना छान मी एक 4 ते 5 वेळा किंवा 5 ते 6 वेळा देखील तुम्ही धुवू शकता. जोपर्यंत स्टार्च त्याच्यातलं निघत आहे तोपर्यंत धुवायचंच आहे. तर पहा एवढं असं क्लीन पाणी निघालेलं आहे.
तर आता यावर ना झाकण ठेवून रात्रभर बटाटे पाण्यामध्येच भिजत ठेवलेले होते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी बटाटे म्हणजेच बटाट्यांचं चिप्स तयार करायला घेतलेलं आहे. तर पहा मस्त रात्रभर असे बटाटे आहेत ना, बटाट्याचे चिप्स पाण्यामध्ये राहिलेले होते. अजिबात तुरटीचा वापर केलेला नाही. बटाटे स्वच्छ धुवून घेतले ना तर तुरटी घालण्याची गरजच नाही. तर रात्रभर जे पाण्यामध्ये मी बटाट्याचे चिप्स भिजत घातलेले होते तर त्याचं ना मी पाणी बदलून घेणार आहे. फक्त एकदाच बदलणार आहे, सारखं सारखं बदलणार नाही. कारण रात्रीचे जेव्हा चिप्स तयार केले त्यावेळेस ना मी ती 5 ते 6 वेळा असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर पहा रात्रभर पाण्यामध्ये राहून देखील थोडंसंच असं पाणी आहे ना, म्हणजे पांढरट असं तयार झालेलं आहे स्टार्चचं. तर पहा इथे ना मी एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. बटाट्यांपेक्षा पातेल्यामध्ये पाणी जास्त घेतलेलं आहे, त्यामध्ये घालत आहे चवीप्रमाणे मीठ. तर मीठ आहे ना मला कमीच लागतं म्हणून मी 1 ते 1.5 चमचा असा घातलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार मिठाचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. तर पाणी आहे ना असं गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये ना मी आता सगळे चिप्स घालणार नाही, अर्धे चिप्सच घालणार आहे. म्हणजे 2 बॅचमध्ये मी चिप्स तयार करून घेणार आहे. तर आता यावर झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटासाठी असंच ठेवून दिलेलं होतं. तर पहा छान अशी ना पाण्याला उकळी आलेली आहे, पण हे चिप्स आहेत ना शिजलेले नाहीत. तर बटाटे जेव्हा चिप्स आहेत ना शिजत आले की त्यावर एक प्रकारची चकाकी येते आणि पांढरे शुभ्र असे दिसतात. तर आणखीन थोडा वेळ आहे म्हणून मी एक 3 ते 4 मिनिटासाठी झाकण लावून ठेवून देते. तर 3 ते 4 मिनिटानंतर पहा छान अशी दुसरी उकळी देखील निघालेली आहे आणि चिप्स आहेत ना छान असे तयार झालेले दिसत आहेत. तर पहा मस्त असे चिप्स तयार झालेले आहेत. तर आता याला ना मी एकसारखे हलवून घेते. कधीही चिप्स शिजवताना आधीमध्ये ना हलवत राहायचं आहे, म्हणजे काय होतं एक समान चिप्स शिजले जातात. आणि पहा अगदी रोल केल्यानंतर देखील ना कुठेच बटाटा चिरत नाही किंवा तुटत नाही. आणि ना तो आपण स्वतःहून तोडला तर अगदी कागद फाटल्यासारखा फाटतो, म्हणजे चिप्स आहे ना तयार झालेला आहे. तर आता ना मी बाजूला काढून घेते. तर चिप्स शिजवण्यासाठी गॅस आहे ना मी सुरुवातीपासून मोठा ते मध्यम करूनच शिजवून घेतलेला आहे. फक्त उकळी निघाली की उकळीमध्येच ते शिजतात, जास्त वेळ लागत नाही. तरी पण मध्ये मध्ये एकसारखे हलवत खालचे चिप्स वर वरचे चिप्स खाली सारखे जास्त हलवायचे नाही, अगदी अलगदपणे हलवून पाहायचे आहेत. तर आता याच पाण्यामध्ये मी बाकीचे राहिलेले जे चिप्स आहेत ना सगळे टाकते आणि ना ते देखील एक समान हलवून त्यावर झाकण लावून अशाच पद्धतीने शिजवून घेणार आहे.
तयार झालेली पहिली बॅच आहे ना ती मी आता सुकवण्यासाठी ठेवणार आहे. तर त्यासाठी मी इथे घरामध्ये चटई घातलेली आहे आणि चटईवर ना सुती कॉटनचा कपडा अंथरलेला आहे. तर आता सर्व हे जे चिप्स होते ना पहिली बॅचचे व्यवस्थित असं एकसारखे पसरवून घेऊन छान सुकवून घेणार आहे. तर सगळेच वेफर आहेत ना असे छान तयार करून घेतलेले आहेत. पूर्ण एक दिवस मी घरामध्येच सुकवणार आहे, अगदी उन्हामध्ये अजिबात लावणार नाही. तर पहा किती छान असे चिप्स तयार झालेले आहेत. तर पाहू शकता सगळे चिप्स आहेत ना मी पूर्ण एक दिवस घरामध्येच सावलीमध्ये त्याला सुकवून घेतलेले आहेत आणि दुसऱ्या दिवशी फक्त 2 तासासाठी उन्हाला लावलेला आहे, कारण वर्षभरासाठी टिकवायचे असतात म्हणून. तर आता चिप्स तळवून बघू. तर इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि चिप्स पाहू शकता किती छान असे फुलत आहेत तेलामध्ये. अगदी जराही तुरटीचा वापर न करता छान असे चिप्स तयार झालेले आहेत आणि चिप्स आहेत ना अजिबात तेलकट देखील होत नाहीत. तर हे वेफर आहेत ना तळवण्यासाठी तेल आहे ते अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं होतं आणि नंतर कमी ते मध्यम गॅसवर छान असे वेफर तळवून घेतलेले आहेत. तर पहा अगदी पांढरे शुभ्र आणि ना कुरकुरीत असे बटाट्याचे चिप्स तयार झालेले आहेत. तुरटी न घालता चिप्स तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा व आपल्या नातेवाईकांमध्ये मित्रमंडळींमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.